तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. जेव्हा अधिपतीला सकाळी जाग येते तेव्हा त्याला रूममध्ये अक्षरा दिसत नाही. तो अक्षराला आवाजही देतो, मात्र अक्षरा त्या ठिकाणी येत नाही. त्यामुळे त्याला असं वाटतं की ती सकाळीच तयार होऊन खाली गेली असेल. तर दुसरीकडे चारुलता हॉस्पिटलमध्ये कॉल करून विचारते की मी सांगितलेलं काम झालं आहे ना? त्यावर ते लोक सांगतात की हो. तर चारुलता त्यांना सांगत असते की तुम्ही पैशांची काळजी करू नका, मी तुम्हाला काही कमी पडू देणार नाही, पण मी जे सांगते तसंच सगळं व्हायला हवं. आणि मग त्यानंतर ती त्या लोकांना काही सूचना देते. तर दुसरीकडे अक्षराला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं आणि मग त्यानंतर तिला हळूहळू शुद्ध येऊ लागते. त्यामुळे त्या दोन्ही नर्स खूप घाबरतात आणि लगेच डॉक्टरांना बोलवून आणतात. दुसरीकडे अधिपती अक्षराला आवाज देत हॉलमध्ये येतो. त्या ठिकाणी आजी असतात. त्या अधिपतीला म्हणत असतात की अरे सुनबाई इथे नाही आहे, मला वाटलं ती तुमच्या खोलीत असेल. तर अधिपती म्हणत असतो की नाही गं, त्या खोलीत नाही आहेत म्हणून तर मी इथे आलो आहे ना. आणि तो पुन्हा अक्षराला आवाज देऊ लागतो. तर आजी म्हणत असतात की अरे ती किचनमध्ये सुद्धा नाही आहे, मला असं वाटलं की ती झोपली असेल. तर अधिपती म्हणतो की नाही, त्या खोलीत नाही आहेत, सकाळीच उठून खाली आल्यात आणि मी बाहेरसुद्धा बघितलं, गच्चीवरसुद्धा गेलो होतो, पण त्या कुठेही नाही आहेत. आणि ते ऐकून आजी काळजीत पडतात. त्याचवेळी चारुलता त्या ठिकाणी येते आणि ती म्हणते की मला माहिती आहे अक्षरा कुठे आहे. तर अधिपती विचारतो की कुठे आहेत मास्तरीनबाई, आणि त्यावरती सांगते की हॉस्पिटलमध्ये. आणि ते ऐकून अधिपतीला मोठा धक्का बसतो. दुसरीकडे डॉक्टर अक्षराला चेक करण्यासाठी येतात. त्या नर्स डॉक्टरांना सांगतात की या शुद्धीवर येत आहेत. त्यामुळे डॉक्टर म्हणतात की तुम्ही लगेच त्यांना हे इंजेक्शन द्या आणि त्यांच्या जवळच थांबा. तर दुसरीकडे चारुलताने जे काही सांगितलेलं असतं त्यामुळे अधिपती खूप चिडतो आणि तिला विचारू लागतो की तुम्ही आमच्या परस्पर मास्तरीनबाईंना हॉस्पिटलमध्ये का घेऊन गेलात? तर चारुलता म्हणत असते की अरे अधिपती, तुला माहिती आहे ना, अक्षरा 2-3 दिवसांपासून कशी वेड्यासारखी बडबड करत होती आणि म्हणूनच मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि ॲडमिट केलं. आणि ते ऐकून अधिपतीच्या तळपायाची आग तर मस्तकातच जाते. आजीसुद्धा म्हणत असतात की अहो चारुलताबाई, निदान तुम्ही आम्हाला हे सांगायला तरी हवं होतं ना. तर अधिपती म्हणतो की सांगायचं काय, तुम्ही मला विचारायला हवं होतं, माझ्या परस्पर तुम्ही माझ्या बायकोला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट कसं काय करू शकता? पण चारुलता तिचंच म्हणणं कसं खरं आहे हे अधिपतीला आणि आजींना पटवून देत असते. ती म्हणत असते की अक्षराला उपचारांची गरज होती आणि तिने टाळाटाळ केली असती म्हणून मग मी तिला लगेच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. डॉक्टरांनी उपचारांना सुरुवात केली आहे, पण ते अधिपती ऐकून घेतच नाही. तो म्हणत असतो की मला कळतच नाही आहे की तुम्ही हे सगळं का केलं. पण तितक्यात चारुहास सर त्या ठिकाणी येतात आणि अधिपतीलाच म्हणू लागतात की अरे चारूने जे काही केलं त्यात काय चुकीचं आहे. पण अधिपती त्यांना म्हणू लागतो की तुम्ही मध्ये पडू नका. पण चारुहास सर म्हणतात की मी का नाही मध्ये पडायचं, तू माझ्या बायकोला वाटेल ते बोलतोय, मग मी मध्ये पडणारच ना. तर अधिपती वैतागून म्हणतो की तुमच्या बायकोने माझ्या बायकोला मला न सांगता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, यात तुम्हाला काही चुकीचं वाटत नाही आहे का? तर चारुहास सर म्हणत असतात की अरे आम्हीसुद्धा अक्षराचे कोणीतरी आहोतच ना, आणि चारूने जे काही केलं ते अक्षराच्या भल्यासाठीच केलं ना. अक्षरा लवकर बरी झाली तर मग ती लवकर घरी येईल, सगळं वातावरण ठीक होईल. पण अधिपती म्हणत असतो की मुळात मास्तरीनबाईंना काही झालेलं नाही आहे, त्या आजारी नाही आहेत, रात्री आम्ही छान गप्पा मारून झोपलो होतो, तुम्ही ना उगाच काहीतरी बोलू नका. आणि याच विषयावरून त्यांच्यामध्ये वाद होतो. तर दुसरीकडे डॉक्टरांनी सांगितलेलं इंजेक्शन त्या नर्स पुन्हा अक्षराला देतात, त्यामुळे ती शुद्धीवर येतच नाही आणि मग त्यानंतर तिला सलाईन लावलं जातं. तिच्यावर उपचार करणारे डॉक्टर तिच्यासोबत असणाऱ्या नर्सला सांगतात की या आपल्या VIP patient आहेत, त्यामुळे त्यांच्यावर बारीक लक्ष ठेवा, या इथून बाहेर पडता कामा नये, हवं तर त्यांना करकचून बांधा. आणि ते ऐकून त्या नर्ससुद्धा घाबरतात. तर दुसरीकडे अधिपती चारुलतासोबत आणि चारुहाससोबत वाद घालत असतो, पण त्या दोघांनाही त्यांची चूक मान्य नसते. उलट आपण जे काही केलं ते अक्षरासाठी कसं योग्य होतं, तिला उपचार मिळणं किती गरजेचं आहे हेच ते अधिपतीला पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात. पण अधिपती काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तो म्हणत असतो की मुळात मला कळत नाही आहे की हे सगळं करायच्या आधी तुम्ही मला विचारलं का नाही, माझ्या परस्पर तुम्ही मास्तरीनबाईंना का घेऊन गेलात. आणि त्यावेळी मग आजी अधिपतीला समजावत म्हणतात की अधिपती, आत्ता मला या दोघांचं म्हणणं पटत आहे, जर यांनी तुला विचारलं असतं तर तू परवानगी दिली असती का? तर तो रागातच म्हणतो नाही. त्यामुळे आजी म्हणतात की अरे म्हणूनच मग त्यांनी तुला विचारलं नसेल आणि चारुलताबाईंनी जे काही केलं ना ते योग्यच केलं, सुनबाई लवकरात लवकर बरी व्हायला हवी ना. आणि ते ऐकून अधिपती तर डोक्यालाच हात लावतो. तो म्हणत असतो की अगं आजी, तुलासुद्धा माझं म्हणणं कळत नाही आहे का? यांना माझ्या परस्पर हे सगळं करायची गरज नव्हती. मात्र चारुहास सर म्हणत असतात की अरे अधिपती, अक्षराने या घरासाठी ना खूप काही केलं आहे, तिने मला आजारातून बरं केलं आहे, चारूला ती या घरात परत घेऊन आली आहे, मग आता आम्ही तिच्यासाठी काही करायला नको का? तर तो चिडूनच म्हणत असतो की तुम्ही ना चांगलेच पांग फेडले आहे. आणि मग त्यानंतर तो चारुहासच्या अंगावर धावूनच जातो. पण चारुलता त्याला थांबवत म्हणते की तू प्रत्येक वेळी त्यांच्या अंगावर का धावून जातो, अरे ते वडील आहेत तुझे. तर अधिपती चिडून म्हणत असतो की आम्ही यांना बाप मानत नाही, आधी आईसाहेब होत्या म्हणून आम्ही गप्प होतो आणि नंतर मास्तरीनबाई होत्या म्हणून आम्ही गप्प बसायचो, नाहीतर कधीच या माणसाला ना आडवा केलं असतं. आणि ते ऐकून चारुहास खाली मान घालतात. पण चारुलता काही गप्प बसत नाही. ती अधिपतीला म्हणत असते की अधिपती, आत्ता ना अक्षराला कोणीही भेटू शकत नाही, तिच्यावर उपचार सुरू होऊ दे, 2-3 दिवस जाऊ दे, त्यानंतर आपण तिला घरी घेऊन येऊ.
ते ऐकून अधिपती तर अजूनच चिडतो. तो म्हणत असतो की आम्ही मास्तरीनबाईंशिवाय एक दिवसही राहणार नाही, आम्हाला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, तुम्ही आम्हाला त्या हॉस्पिटलचा पत्ता द्या. पण चारुलता पत्ता द्यायलाही तयार नसते. त्यामुळे अधिपती म्हणतो, जर तुम्हाला पत्ता द्यायचा नसेल तर नका देऊ, आम्हाला मास्तरीनबाईंना कसं शोधून काढायचे ते व्यवस्थित माहिती आहे. आणि मग तो बाहेर जाण्यासाठी निघतो, पण चारुलताच त्याला थांबवते. ती म्हणत असते की ठीक आहे, मी तुला पत्ता देईल, पण मी सुद्धा तुझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये येणार आहे. पण अधिपती यासाठी नकार देतो. तर चारुलता म्हणत असते की ठीक आहे, मग मी तुला पत्ता नाही देऊ शकत. आणि मग शेवटी नाईलाजाने अधिपती तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघतो. त्यानंतर अधिपती जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा अक्षराची अवस्था बघून तो घाबरतो. त्यावेळी अक्षरा बेशुद्धच असते. अधिपती तिला हाका मारत उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती काही डोळे उघडत नाही. त्यामुळे तो त्या नर्सला विचारतो की यांना काय झाले, प्लीज यांना उठवा ना, एवढी गाढ झोप कशी काय लागू शकते. तर ती नर्स म्हणत असते की आम्ही त्यांना इंजेक्शन दिलं आहे, त्यामुळे त्या आता शांत झोपल्या आहेत आणि आम्ही त्यांना नाही उठवू शकत, नाहीतर त्या खूप चिडचिड करतील. तर अधिपती म्हणत असतो की असं काही होणार नाही आहे, मला बघितल्यावर त्या शांत होतील. पण ती नर्स काही ऐकतच नाही. त्यामुळे अधिपती खूप चिडतो. पण चारुलता त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे चारुहास चारुलताला फोन लावत असतो, पण ती काही कॉल रिसीव्ह करत नाही. त्यामुळे ते काळजीत पडतात. अक्षराला लवकरात लवकर बरं वाटायला हवं असं त्यांना वाटत असतं. तितक्यात मग आजीही त्या ठिकाणी येतात. त्यासुद्धा अक्षराबद्दल विचारतात, पण चारुहास सरांना काहीच माहिती नसते. आणि मग त्यानंतर ते दोघेजण अक्षराविषयी आणि चारुलताविषयीच बोलत राहतात. तर दुसरीकडे डॉक्टर येतात. ते अधिपतीला सांगत असतात की तुमच्या मिसेसला काय झाले ते आम्ही आत्ताच सांगू शकत नाही. आम्ही त्यांच्या काही टेस्ट केल्या आहेत आणि त्यामधून आम्हाला असं लक्षात येतं आहे की त्यांच्या मेंदूवर खूप ताण आला आहे, कदाचित त्या डिप्रेशनमध्ये गेल्या आहेत आणि असा पेशंट ना खूप चिडचिड करतो, आजूबाजूच्या लोकांवर राग काढतो. आणि ते ऐकून अधिपती म्हणतो की आमच्या मास्तरीनबाईंना असं काही झालेलं नाही आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता त्यांना घरी सोडा. पण तो डॉक्टर म्हणत असतो की हे शक्य नाही आहे, आम्ही त्यांच्यावर उपचार सुरू केले आहेत, त्यांना इथेच ॲडमिट राहावं लागेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.